नमस्कार, मी रामेश्वर बद्दर, Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. आम्हाला असं वाटू लागलं आहे की भाजप अर्थात देवेंद्र फडणवीस यांनी लातूर महानगरपालिका आणि लातूर जिल्हा परिषद हे काँग्रेसला आंदन द्यायचं ठरवलं की काय? कारण जाणीवपूर्वक लातूरच्या विकासाला खीळ घातली जात आहे, नाट्यगृहाला बजेट मिळत नाही. हा लातूरच्या अस्मितेचा प्रश्न असताना गेल्या अनेक वर्षापासून नाट्यगृह नाट्यगृह लोक म्हणत असताना, नाट्यरसिक मोठ्या प्रमाणात असताना, त्याही पेक्षा जास्त कलावंत असताना नाट्यगृहाला साधं बजेट दिलं जाऊ शकत नाही. याचा अर्थ महाराष्ट्रातल्या भाजपच्या नेत्याला हे लातूरमध्ये भाजप मोठं होऊ द्यायचं नाही असं वाटतं. दुसरा मुद्दा, ज्या भूमिपूजनाला किंवा ज्या कार्यक्रमाला स्वतः दस्तूर खुद्द देवेंद्र फडणवीस आले होते, पण तो 75 फुटाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा स्टॅच्यू हा होऊ शकत नाही. याच्यामुळं शंका येते की भाजपने काँग्रेसला महानगरपालिका आंदोलन करायचं ठरवलं की काय. साधा विषय, महत्वाचा विषय, लातूरच्या लोकांच्या आरोग्याचा विषय, जिल्हा रुग्णालय जाणीवपूर्वक अनेक वर्षापासून येन केन प्रकारेन आडवा आणि जिरवा. अहो सरकार तुमचं, सरकार भाजपचं, देवेंद्रजी तुम्ही निर्धार केलाय का की भाजपनं काँग्रेसला आंदोलन द्यायचं ठरवलंय का? मग का दवाखान्याचा प्रश्न सुटत नाही? त्याच्या पाठोपाठ आता स्टेडियम भूमिपूजन होणार आहे, कार्यक्रम होणार आहे, होईपर्यंत काही खरं नाही. त्यामुळं असं वाटतं की लातूरचं लोकांचं, युवकांचा पर्सनॅलिटी चांगली राहू नये, सांस्कृतिक विकास होऊ नये, आरोग्याचा विकास होऊ नये, म्हणजे भाजपनं जाणीवपूर्वक आंदोलन काँग्रेसला द्यायचं ठरवलं का? सगळ्यात महत्वाचा मुद्दा की प्रत्येक जिल्ह्यामध्ये गटबाजी असते. संभाजीराव पाटील निलंगेकरांनी आपल्या सहकार्यासह महानगरपालिका, जिल्हा परिषद आणली होती, पण जाणीवपूर्वक लातूर जिल्ह्याला मंत्रीपद न देऊन काँग्रेसला मोठं करण्याचं, काँग्रेसचा प्रगती करण्याचा, काँग्रेसचा पाठिंबा वाढवण्याचं देवेंद्र फडणवीस यांचं षडयंत्र तर नाही ना? त्याचबरोबर लातूर शहरातील विलासराव देशमुख मार्ग हा गेल्या 5 वर्षापासून अडगळीत पडलाय, तो होत नाही. म्हणजे जाणीवपूर्वक लातूरला वाहतुकीची समस्या राहिलीच पाहिजे हे पाताळ यंत्री षडयंत्र भाजप जाणीवपूर्वक तर करत नाही ना? त्याही पुढे जाऊन लातूर एज्युकेशनल हब म्हणून म्हणत असताना ज्या पद्धतीनं जे चालू आहे ते पाहिल्यानंतर सांस्कृतिक विकास नाही, क्रीडाविषयक निधी नाही, दळणवळणाच्या सुविधाला अडचणी आणायच्या, नाट्यगृहाला निधी कमी द्यायचाच नाही. आणि आम्हाला लाज वाटते की खरंच भाजपचं सरकार आहे का? जर आहे मग 3 आमदार जिल्ह्याचे असताना कुठतरी इंजिनिअरिंग कॉलेज, आमच्या लातूरला भरपूर इंजिनिअरिंग कॉलेज आहेत, इंजिनिअरिंग कॉलेज दिलं जातं, पॉलिटेक्निक कॉलेज दिलं जातं, पण या ठिकाणच्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्याला निधी कमी दिला जातो. यामुळं आम्हाला वाटतं भाजपचं हे षडयंत्र तर नाही ना? स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांचा पुतळा पूर्ण होऊन जवळजवळ 1 वर्षापेक्षा जास्त कालावधी झाला, पण त्या पुतळ्याचं एक 18 पगड जातीचा नेता, एक प्रेरणास्थान, एक शक्ती केंद्र, एक ऊर्जा केंद्र याचं पुतळ्याचं अनावरण न करण्याचं षडयंत्र हे भाजपनं ठरवलं की काय, आणि ज्यामुळं आज त्या ठिकाणी पुतळ्याचं उद्घाटन होत नाही. लातूर जिल्ह्याला पालकमंत्री एक चांगले राजे मिळाले होते. मे पर्यंत त्यांनी 4 ते 5 वेळा दौरा केला. अख्खा मे कोरडा गेला, जून कोरडा गेला, जुलै कोरडा गेला, आता ऑगस्ट येत आहे, पालकमंत्री येत नाहीत. आम्हाला असं वाटतं भाजपच्या हायकमांडनं पालकमंत्र्यांना लातूरकडं दुर्लक्ष करा, म्हणजे या ठिकाणी काँग्रेस, अमित देशमुख, DD company ही मोठी होईल अशा प्रकारचं वाटतं. त्याचबरोबर या जिल्ह्याला महाराष्ट्राचं सहकार मंत्रीपदाची महत्त्वाची जबाबदारी असताना बाबासाहेब पाटील जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक असल्यामुळं ते जिल्हा बँकेकडे लक्ष देत नाहीत. जिल्हा बँकेला जे MD असला पाहिजे तो अभ्यास पूर्ण असला पाहिजे, फुल फ्लेश असला पाहिजे, तो दिला जात नाही. याचा अर्थ भाजपनं काँग्रेसला लातूर जिल्हा अनुदान द्यायचं ठरवलं की काय? मित्र हो, या सर्व गोष्टीचा विचार करत असताना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असेल, लातूरचा जिल्हा रुग्णालयाचा प्रश्न असेल, लातूरच्या मुख्य रस्त्याचा प्रश्न असेल, ट्रॅफिकचा प्रश्न असेल, लातूरच्या नाट्यगृहाचा प्रश्न असेल, आम्हाला असं वाटतं दाल में काला नहीं दाल खाली है. आणि या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांनी लातूरचं अमित देशमुखावरचं प्रेम व्यक्त करण्यासाठीच जाणीवपूर्वक त्यांना अनुदान देण्यासाठी हे सगळी व्यवस्था केलेली आहे. आम्ही दुर्लक्ष करतो, कारण ज्या पद्धतीनं लातूर ग्रामीणला प्रचाराला एकही राज्यस्तरावरचा किंवा राष्ट्रीय स्तरावरचा नेता आला नव्हता. लोकांना परिवर्तन हवंय, लोकांना शहरात परिवर्तन करायचंय, लोकांना ग्रामीणमध्ये परिवर्तन करायचंय, पण जाणीवपूर्वक भाजपचं खच्चीकरण करण्याचं काम भाजपची हाय कमांड करत आहे म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. म्हणून मित्र हो, शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा मराठवाडा नेता यूट्यूब आणि सांगा की खरंच तुम्हाला काय वाटतंय की ज्या पद्धतीनं काँग्रेसला इन्स्पायर करण्याचं काम, दुसऱ्या बाजूला मळयुक्त पाणी, शेती खराब होत आहेत काय 21 मुळे नांदेड जिल्ह्यामध्ये मात्र 1 कोटी रुपये पेनाल्टी होते, पण लातूरमध्ये होत नाही, कारण कार्यकर्त्यांना अजूनही लातूरात काँग्रेसच राज्य आहे हे सिद्ध करायचं आहे का? महानगरपालिका काँग्रेसला अनुदान द्यायचे का? जिल्हा परिषद काँग्रेसला अनुदान द्यायचे का? जर जिल्ह्याला मंत्रीपद दिला आणि त्याला पालकमंत्र्याची जबाबदारी दिली तरच आणि तरच महानगरपालिका आणि जिल्हा परिषद येऊ शकते, अन्यथा लोकांना हाय हाय मजबुरी अशा प्रकारचं चित्र निर्माण झालेलं आहे. म्हणून मराठवाडा नेता यूट्यूब शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद, नमस्कार.